सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलवर परत एकदा सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, घेऊन आलोय तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ. तर आज आपल्याला बघायचा आहे कापूस बाजार भाव. बऱ्याच समितीत मार्केटमध्ये आपल्याला कापूस बाजार भावात वाढ झालेली दिसत आहे. आठ हजारपेक्षा पण काही मार्केटमध्ये कापूस भाव गेलेला आहे. तर कोणत्या आहे त्या बाजार समित्या, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूया आपला व्हिडिओ. पहिली बाजार समिती आहे आपली सोनपेठ येथे मध्यम स्टेपलला आठ हजार साठ रुपयाचा भाव. पुढची बाजार समिती आहे आपली फुलगाव येथे तीनशे सत्तेचाळीस क्विंटलच्या आवकून सात हजार दोनशे रुपयाचा भाव. किल्ले धारूर येथे आठ हजार सोळा रुपयाचा भाव. पुढची बाजार समिती आहे वर्धा येथे आठ हजार एकशे दहा रुपयाचा भाव भेटला. सिंधी सेलू येथे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. काटोळ येथे सात हजार पन्नास रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. देऊळगाव राजा येथे सात हजार दोनशे रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. उमरेड येथे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. अकोला येथे सात हजार सातशे अडोतीस रुपये. आणि पुढची बाजार समिती आपली वडवणी येथे सात हजार नऊशे ऐंशी रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. समुद्रपूर येथे आठ हजार एकशे दहा रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. नंदुरबार येथे सात हजार चाळीस रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. पुढची बाजार समिती आहे अमरावती, सात हजार नऊशे रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली बीड येथे सात हजार दोनशे रुपयाचा हाय.